भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याने ऊसतोड वाहतुकीचा खर्च तिपटीने वाढवून शेतकऱ्यांच्या पैशावर डल्ला मारत असल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केला आहे. माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांच्या भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याने यंदा ऊसतोड वाहतुकीच्या खर्चात मोठी वाढ करून जवळपास 75 कोटी रुपयाची लूट केल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केला आहे. दरवर्षी ऊसतोड वाहतूक खर्चात 30 ते 40 रुपयाची वाढ केली जाते, पण यावर्षी थेट 100 ते 130 रुपयांची वाढ केली आहे. युनिट 1मध्ये 100 रुपयाची वाढ करण्यात आली आहे, तर युनिट 2मध्ये 130 रुपयाची वाढ करण्यात आली आहे. हा खर्च FRPच्या रकमेतून वजा करून शिल्लक पैसे शेतकऱ्यांना दिले जातात. त्यामुळे आवाजवी वाढ करून शेतकऱ्यांच्या हक्काच्या पैशावर डल्ला मारला जात असल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केला आहे. गाळपच्या प्रमाणात अतिरिक्त पैशाची वाढ पाहिली तर त्यातून जवळपास कारखाना 75 कोटी रुपये अतिरिक्त कमावत आहे. त्यामुळे याची चौकशी करावी अशी मागणी संघटनेने साखर संचालक यांना निवेदन देऊन केली आहे. प्रत्येक विधानसभा निवडणुकीत कारखान्याचे पूर्ण कर्मचारी आणि यंत्रणा अशोक चव्हाण यांच्यासाठी काम करते. शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे मारून भोकर विधानसभा निवडणुकीसाठी वापरायचे आहेत का, असा सवाल स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केला आहे.
प्रॉपरली नेमका काय आरोप आहे? FRPमध्ये काय गफलत करतायत आणि काय तुम्हाला वाटतं की कशासाठी निवेदन देण्यासाठी आलं?
आपण जर पाहायला गेलं तर भाऊराव चव्हाण सहकारी कारखान्याचं संदर्भात हा विषय आहे. भाऊराव चव्हाण सहकारी कारखान्याचा वाहतूक तोड याच्यामध्ये त्यांनी अवास्तव आणि जी बेकायदेशीर वाढ केलेली आहे त्या संदर्भात आम्ही आज तक्रार करायला इथं आलेलो आहोत. प्रामुख्यानं बघायला गेलं तर ज्यावेळेस शेतकऱ्यांचा FRP calculate होतो, अंतिम FRP calculate होतो, त्यावेळेस एकूण FRPमधून वाहतूक आणि तोडचे हिशेब मायनस केले जातात आणि त्यानंतर जो अंतिम FRP असतो, जो शेतकऱ्यांना अदा करायचा असतो, त्याची रक्कम काढली जाते. आजपर्यंत आपण जर बघायला गेलं तर मागच्या 2-3 वर्षाचे जर त्या कारखान्याचे पूर्ण हिशेब बघितले तर असं लक्षात येईल की 800 रुपयाच्यावर कधीही त्यांची वाहतूक आणि तोड नव्हती. वाहतूक तोडचा आकडा जेवढा जास्त राहील, जेवढी जास्त राहील तेवढी FRP शेतकऱ्यांना कमी बसते, म्हणजे तेवढे पैसे शेतकऱ्यांच्या पदरात कमी पडतात. आपण जर बघायला गेलं तर मागच्या 2 वर्षाच्या तुलनेमध्ये मागच्या जर 2021-22मध्ये बघायला गेलं तर फक्त 40 ते 50 रुपयाची वाढ झाली होती. 2022-23मध्ये बघायला गेलं तर फक्त जवळपास 30 ते 40 रुपयाची वाढ होती. पण यावर्षी 23-24मध्ये कारखान्याने डायरेक्टली 100 रुपये ते 135 रुपयाची वाढ केलेली आहे. ही वाढ म्हणजे अवास्तव आणि बेकायदेशीर आहे. आणि आपण सगळ्यात महत्त्वाचा विषय याच्यामध्ये ही वाढ न होण्याचं कारण म्हणजे का का नाही व्हायला पाहिजे, तर यावर्षी जो होता मागच्या पूर्ण सीझनमध्ये ऊस हा त्या कार्यक्षेत्रात होता. कारखान्याच्या वाहनांना कार्यक्षेत्राच्या बाहेर जायची गरज नव्हती, त्यामुळे कार्यक्षेत्रामध्येच ऊस फार मोठ्या प्रमाणात उपलब्ध होता. किंबहुना अशी परिस्थिती होती की कारखान्याला ऊस ओढणं शक्य नव्हतं. तो एक्सेस ऊस जो होता तो इतर कारखान्यांनी नेला. मग या सर्व गोष्टी असताना कारखान्यांनी 100 ते 135 रुपये ही दरवाढ कोणत्या आधारावर केली हा मोठा प्रश्न आहे.
एकूण किती कारखान्याचा गाळप होतो आणि ही जी आता त्यांनी दरवाढ केलेली आहे त्यातून कारखाना किती मुनाफा आहे त्यांना आणि कशासाठी हे केलं जाते, काय
आपण जर पाहायला गेलं तर कारखान्याचं मला जेवढी माहिती आहे त्याच्यानुसार, त्यांच्या रिपोर्टनुसार दोन्ही युनिट मिळून भाऊरावचे 7.3 लाख मेट्रिक टन 7.3 lakh metric ton त्यांचं गाळप झालेलं आहे आणि आपण जर 100 रुपये जरी पकडले, गुणिले 100 जरी केलं तर हा आकडा जवळपास 75 कोटीच्या आसपास जातो. त्यामुळं आमचं एकच म्हणणं आहे की भाऊराव चव्हाण कारखाना ही जी काही गोलमाल करतोय, शेतकऱ्यांचे पैसे लुटण्याचा प्रयत्न करतोय कारखान्याच्या माध्यमातून. कारखान्याच्या माध्यमातून जर आपण आजपर्यंत बघायला गेलं तर कारखान्याचे कर्मचारी आणि कारखान्याची यंत्रणा ही दरवेळेस अशोक चव्हाणांच्या इलेक्शनमध्ये कामाला असते. याही वेळेस ती कामाला असेल अशी आम्हाला दाट शक्यता आहे. पण आणखी एक आम्हाला शक्यता याच्यामध्ये वाटते की हे जे लुटलेले पैसे आहेत हे कुठं भोकर मतदारसंघामध्ये विशेष विधानसभेकरता राखीव निधी म्हणून तर ठेवलेलं नाही ना, हा असा आमचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित करत आहोत.
किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर अप टू 60% डिस्काउंट आणि डिझायनर साड्या फक्त 300 रुपये kilo.
Kisan fashion mall, ITI Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.